कंठी धरिला कृष्णमणी, कंठी धरिला कृष्णमणी, अवघा जनी प्रकाश, काला वाटू एकमेका, वैष्णव निका संभ्रम. वाकुलिया ब्रह्मादिका, वाकुलिया ब्रह्मादिका, उत्तम लोका दाखवू, काला वाटू एकमेका, वैष्णव निका संभ्रम. तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी, आम्ही बळी वीर गाढे, काला वाटू एकमेका, वैष्णव निका संभ्रम. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
कंठे धरिला कृष्णमणी, कंठे धरिला कृष्णमणी, अवघा जनी प्रकाश, काला वाटू एकमेका, वैष्णव निका संभ्रम. जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांचा काल्याच्या प्रसंगातला अत्यंत प्रसिद्ध, अत्यंत महत्त्वाचा असा अभंग आहे. या अभंगामधून तुकोबारायांनी काला वाटण्याचा अधिकार कुणाला देता येतो या संबंधानं काही विचार मांडला. त्या तुकोबारायांच्या शब्दाचा, अभंगाचा माझ्या मर्यादित वेळेमध्ये, मर्यादित बुद्धीनं जेवढा विचार मला वेळेच्या मर्यादेत करता येईल तेवढा करण्याचा मी प्रयत्न करतो. चालू असणारा अखंड हरिनाम महोत्सव, त्याचा अमृत महोत्सव यावर्षी आपण मोठ्या वैभवानं, आनंदानं संपन्न करत आहात. परमहंस परिव्राजकाचार्य आनंदाश्रम स्वामी यांच्या 75व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं महात्मे अवताराला येतात, कार्य करतात. त्यांच्या कार्याच्या गौरवाची त्यांना अपेक्षा नसते, हे त्यांचं मोठेपण असतं. ज्ञानोबारायांनी चिंतन करताना ज्ञानेश्वरीमध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये असा विचार मांडला, हे मजची स्तव जाहले परी म्या नाही केले, ऐसे जेणे जाणितले तो सुटला गा. त्यांच्या कृपेनं सगळं वैभव उभं राहिलं, पण त्यांनी कोणतंही कर्तृत्व आपल्याकडे घेतलं नाही, तो सुटतो. असे महात्मे कार्य करतात, पण कार्य गौरवाची त्यांना अपेक्षा नसते. परंतु त्यांना जरी त्यांच्या कार्याच्या गौरवाची अपेक्षा नसली, त्याच्यातून त्यांच्या पुण्याची उत्पत्ती जरी त्यांना होत नसली, तरी त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव नंतरच्या काळातल्या लोकांनी अखंड करत राहणं हे त्यांचं कर्तव्य असतं आणि नंतर येणाऱ्या लोकांना केवळ त्याच्यातूनच पुण्य प्राप्त होत असतं. विठ्ठला विठ्ठला. कारण संन्याशाला याची अपेक्षा नसते. ज्ञानोबाराय म्हणतात, मी माझी ऐसी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. निरंतर संन्यासी पार्था तो जाण. कोण आहे तो? मी माझी ऐसी आठवण जयाचे अंतःकरण विसरले. नाही का? मी विसरलो, माझं काय आहे हे विसरलो, याला महत्व नाही. मी आणि माझं काय आहे याची आठवणही जो विसरला. सोपं नाही महाराज, सोपं नाही. एखादा महात्मा संन्यास घेतो, कुठेतरी हिमालयाच्या एखाद्या आश्रमामध्ये जाऊन राहतो. बायकोची परवानगी घेईल, मुलं परवानगी देतील, भगवे कपडे परिधान करेल, दंड हातामध्ये घेईल, जाईल हिमालयाच्या एखाद्या कपारीमध्ये जाऊन, एखाद्या आश्रमामध्ये जाऊन राहील, निवांतपणानं राहील, 10-15 वर्ष तिकडं राहील. नंतर त्याच्या बायको मुलांना असं वाटेल की आपण तीर्थयात्रा करून यावी, म्हणून बायको मुलं हे सगळे हिमालयात जातात, नेमका त्याच्याच आश्रमात उतरतात. लक्षात आलं का आपल्या मला काय सांगायचे ते? ते नेमके त्याच्या आश्रमात उतरतात आणि सकाळी उठल्याबरोबर त्याला पहिलं बायकोचं तोंड दिसतं. काय आनंद वाटत असेल. आणि त्याला जर आनंद वाटला तर संन्यास वाया गेला. <laughs> ही माझी पत्नी आहे हे स्मरण महत्वाचं नाही आहे. ही माझी पत्नी आहे ही आठवण सुद्धा ज्याची विसरली ना, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. ज्ञानोबाराय चिंतन करतात, म्हणून परमहंस परिव्राजकाचार्य अशी पदवी त्यांना द्यावी लागली. प्रेषोच्चार मात्रेण नरो नारायणो भवेत असा संन्याश्रमाचा विधी आहे. त्यांनी प्रेषोच्चार केला की तो नर राहत नाही, त्याचा नारायण होत असतो, नारायण होतो. आणि अशा नारायण स्वरूप ब्रह्मलीन आनंदाश्रम स्वामींच्या 75व्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण हा महोत्सव संपन्न करता आहात. अत्यंत आनंदाची ही गोष्ट आहे. आपल्या सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो, सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. माझ्या वेळेच्या मर्यादेमध्ये अभंगाचा थोडासा भाव व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. तुकोबारायांचा काल्याच्या प्रसंगातला अत्यंत प्रसिद्ध अभंग आहे. या अभंगातून तुकोबारायांनी काला वाटण्याचा अधिकार कुणाला या संबंधानं चिंतन केलं. काला हे वारकरी संप्रदायाचं वैभव आहे. असं समजू नका की काला म्हणजे दही लाही आणायची, कुणाला तरी द्यायची, झालं की काला झाला म्हणजे झालं, कार्यक्रम संपला, असा काला नाही आहे. काल्याला वारकरी संप्रदायामध्ये फार महत्व आहे. भागवतामध्ये 3 अध्याय काल्याकरता म्हणून ब्रह्मदेवाच्या अभिमानाच्या हरणाचे म्हणून आपल्याला व्यास महर्षींनी भगवान शुकाचार्यांनी सांगितलेले. मला फार विस्तार करायचा नाही. अभंगाकडे येण्याकरता मला अगदी थोडी प्रस्तावना फक्त करतो आणि पुढे जातो. वारकरी संप्रदाय, अहो मला एकाने सांगितलं महाराज काला काला म्हणजे फार काही महत्वाचं नसतं, काला म्हणजे बाहेर गावाहून आलेल्या लोकांना घरी जायला दिलेली परवानगी. झालं, आता झालं तुमचं, तुम्ही निघा, म्हणजे काला. असा काला नाहीये. काला इतका सामान्य समजू नका. काला म्हणजे दही आणि लाही एकत्र येणं. अनेक अभंग अनेक प्रमाण आपल्याला या संबंधामध्ये देता येतील, लांबवायचं नाहीये. काला काला म्हणजे काय हो? दही लाही एकत्रित करायची, लोकांना वाटायची याला काला म्हणतात. एवढाच काला नाही महाराज, दही लाही बाजारात कुठेही मिळते. ही दही विकत आणा, लाही विकत आणा, घरी कालवा, उलट घरी त्याला फोडणी गिडणी देऊन चांगलं बनवता येतं. अजून घरी बसून खा, त्याला कोणी काला म्हणत नाही. काला म्हणजे नुसती दही लाही नाही, काला दही वेगळं आणि लाही वेगळं. ऐका, काला सोपी गोष्ट नाहीये. देवाधिकांना सुद्धा काला दुर्लभ आहे. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. आपल्याला प्रमाण अनेक आहेत. ब्रह्मदेवाला काला मिळाला नाही, देवाधिकांना काला मिळाला नाही, भल्या भल्यांना काला मिळाला नाही. अहो काय सांगू तुम्हाला, भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा त्यांच्या आयुष्यात फक्त एकदाच काला केला, वारंवार नाही केला. भागवताच्या टीकाकारांनी म्हटलंय भगवान श्रीकृष्णांनी एकदा काला केला असं म्हणू नका. काला इतका दुर्लभ आहे की भगवान श्रीकृष्णाला सुद्धा एकदाच करता आला. काला सोपा नाही. आपल्याला वाटतं काला म्हणजे काही नाही हो, या सगळे बसा, दही लाही हातावर घ्या, जेवण करा, निघा, असं नाहीये. देवाधिकांना काला दुर्लभ.